सागरा मिळाले खारे जगून गेले, जे सागरा मिळाले खारे जगून गेले, जे अंबरा मिळाले तारे गणून गेले, जे अंबरा मिळाले तारे गणून गेले. कित्येक थेंब आले कित्येक थेंब गेले, कित्येक थेंब आले कित्येक थेंब गेले, जे शिंपल्या मिळाले मोती बनून गेले, जे शिंपल्या मिळाले मोती बनून गेले. नवरा बायकोवर खूप झालं, पण कवीला सामाजिक प्रश्न सुद्धा सोडावं लागतात. ज्यांचं लग्नच झालं नाही त्यांचं काय? आताची परिस्थिती तशी झाली आहे. तर त्याच्यावर एक गझल लिहिली मी, ती तुम्हाला ऐकवतो. एक आहे भारताची मांग आता, एक आहे भारताची मांग आता, बायकोसाठी निघाली रांग आता. एक आहे भारताची मांग आता, बायकोसाठी निघाली रांग आता. ज्या खिशाला लेखणीचा गर्व होता, ज्या खिशाला लेखणीचा गर्व होता, जात नाही त्या खिशाचा वांग आता, जात नाही त्या खिशाचा वांग आता. ओळखू का येत नाही आरशाला, ओळखू का येत नाही आरशाला, राहिला ना कुंकवाचा भांग आता, राहिला ना कुंकवाचा भांग आता. आता लग्न झाल्यावरची अडचण जरा वेगळी आहे. एक आई आणि दुसरी धर्मपत्नी, एक आई आणि दुसरी धर्मपत्नी, काय बोलावे कुणाला सांगा आता, काय बोलावे कुणाला सांगा आता. मी तिला विसरून जावे वाटते पण, मी तिला विसरून जावे वाटते पण, रोज रात्री याद देते बांग आता, रोज रात्री याद देते बांग आता. पेरले काटे कडेने या जगाने, पेरले काटे कडेने या जगाने, कोवळी टाकू कुठे मी ढांग आता, कोवळी टाकू कुठे मी ढांग आता. देवळाला देणगी मी काय देऊ, देवळाला देणगी मी काय देऊ, जीव माझ्या वावराचा टांग आता, जीव माझ्या वावराचा टांग आता. जाहला रे माणसांचा ही उकंडा, जाहला रे माणसांचा ही उकंडा, फेड देवा आश्रमांचे पांगा आता, फेड देवा आश्रमांचे पांगा आता. एक आहे भारताची मांग आता, बायकोसाठी निघाली रांग आता, बायकोसाठी निघाली रांग आता. धन्यवाद.
अत्यंत सामाजिक जीवघेणा सामाजिक प्रश्न सरांनी कवितेतून मांडलेला. तशी ती मला पूर्वीपासून भावत नाही, तशी ती मला पूर्वीपासून भावत नाही, पण का कोण जाणे तिच्याशिवाय राहवत नाही. ती माझी कविता आहे. मी.